बघताच तोंडाला पाणी येतंय.
छान, एक नंबर.
क्वालिटी नंबर एक आणि क्वांटिटी पण भरपूर आहे.
नमस्कार मित्रांनो, तर आज आपण जाणार आहोत मेहुणे पाहुणे या हॉटेलला. हे Hotel आहे येडशी टोल नाक्याजवळ आळणे फाटा येथे सोलापूर. तर चला निघूया आता आपण आणि तिथे गेल्याच्या नंतर Hotel मालकाशी देखील चर्चा करणार आहोत आणि त्यांची जी काही सकाळ सकाळची जेवण बनण्याची प्रोसिजर आहे ती सगळे आपण बघणार आहोत. तर चला निघूया आपण आता. तर मित्रांनो, आपण जस्ट आता पोहोचलेलो आहोत हॉटेल मेहुणे पाहुणे येथे. तुम्ही पाहू शकता हॉटेलचं बाहेरचं जे काही त्यांनी स्ट्रक्चर बनवलं आहे, ह्या दोन तोफा आहेत ज्या कस्टमरचं स्वागत करण्यासाठी ठेवलेल्या आहेत. आणि हॉटेलचा पार्किंग एरिया बी एकदम एक नंबर आणि खूप मोठा आहे. तुम्ही कुठेही गाडी पार्किंग करू शकता, पार्किंगची बिलकुल अडचण येणार नाही. Hotel आणखीन चालू झालेलं नाही. Hotel मालक आल्याच्या नंतर हॉटेलचं नाव मेहुणे पाहुणे का ठेवलं आहे हे देखील आपण त्यांना विचारणार आहोत आणि हॉटेलची जी काही जेवण बनवण्याची पद्धत आहे ती पण आपण पाहणार आहोत. हॉटेलमध्ये जेवण करून मी तुम्हाला स्वतः क्वालिटी क्वांटिटी कशी आहे हे देखील दाखवणार आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की हॉटेलचा टायमिंग आहे 1:30चा जेवणाचा, पण 12 वाजल्यापासून पब्लिक जेवणाचा वाट बघते इथं. हे पाठीमागं तुम्ही पाहू शकता की लोक 12 वाजल्यापासून जेवणाची वाट बघतात आहे, कारण हॉटेलमध्ये क्वालिटी आणि क्वांटिटी एक नंबर आहे. आता आपण काही लोकांशी विचारू पण की बाबा ते 12 वाजल्यापासून आलेले आहेत, त्यांना दुसरे पण हॉटेलचा ऑप्शन होता पण ते इथंच का जेवणासाठी आले. तर चला आपण विचारू. भैया, आपल्या हॉटेलचा 1:30चा टायमिंग आहे हे तुम्हाला माहिती आहे, पण तुम्ही 12 वाजल्यापासून इथं वेट करताय.
हा हो, माहीत.
तुम्ही दुसरीकडे पण जेवणासाठी गेले असता.
इथलं सांगायचं झालं तर हा येडशी टोल नाका आहे आणि रहदारीचे ठिकाण आहे हा टोल. आणि ह्या हॉटेलची क्वालिटी, विशेषतः रश्श्याची क्वालिटी, सुका मटणाची क्वालिटी एक नंबर असल्यामुळं तुम्ही 12 म्हणताय, ग्राहक 11 वाजल्यापासूनच इथं थांबताय, कारण का इथली स्वच्छता, इथली सर्व्हिस एक नंबर सर्व्हिस आहे. त्यामुळे त्या हॉटेलला Hotel mehuna pahuna एकदम एक नंबरचा प्रतिसाद आहे आणि क्वालिटी म्हणता नादखुळा क्वालिटी.
म्हणजे याच्या अगोदर पण तुम्ही इथं जेवलात, तुम्हाला क्वालिटी आवडली म्हणून तुम्ही परत जेवणासाठी आलात.
हा, आणि एक नंबर. हा, परत परत इथंच येतो जेवणासाठी.
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता एकदा जर माणूस इथं जेवण करून गेलं तर 100% नक्की परत येतं जेवणासाठी. तर भाऊंचं जेवण झाल्याच्या नंतर देखील आपण बऱ्याचशा लोकांचा फीडबॅक घेऊ की त्यांना आपल्या ह्या हॉटेलची क्वालिटी आणि क्वांटिटी कशी वाटली. तर मला तुम्हाला हे विचारायचं आहे की जे आपलं Hotel आहे, हॉटेलचं जे तुम्ही नाव ठेवलंय मेहुणं पाहुणं, एकदम युनिक नाव आहे, त्याच्याबद्दल म्हणजे त्याची स्टोरी काय?
बरोबर. खरं तर सांगायचं म्हणलं तर त्या नावामध्येच खूप मोठा रस आहे असं सांगता येईल. रस म्हणजे खूप माझ्या आयुष्यातील खूप मोठा अनुभव आहे ते जे नाव आहे मेहुणं पाहुणं. त्या मेहुणं पाहुणं नावाची सुरुवात मी 2019 मध्ये केली असं सांगेल.
बर.
ॲक्च्युली 2021मध्ये, 2019मध्ये माझी 10वी झाल्यानंतर मी कोल्हापूरला हॉटेल मॅनेजमेंटसाठी जॉईनिंग झालतो.
बर.
साई सम्राट इन्स्टिट्यूट आहे कोल्हापूर मार्केट यार्डला, तर तिथं हॉटेल मॅनेजमेंट हा कोर्स करायचा होता, डिप्लोमा, त्यासाठी जॉईनिंग झाली.
हा. बर.
तर तिथं कॉलेज करत असताना एक पार्ट टाइम जॉब हवा होता.
हा.
पार्ट टाइम जॉब करण्यासाठी मी बाहेरच्या हॉटेलमध्ये जाऊन आधी जॉब केला, तिथं मॅनेजमेंट केली.
बर. हा. बर.
तिथं मॅनेजमेंट करत असताना मेहुणं पाहुणं Hotel हे ओपन होणार होतं कोल्हापूरमध्ये, दुसऱ्याचे ओपन करणार होते.
म्हणजे दुसरे ओपन करणार होत. हा.
मग तिथले मालक असेच तिथं एका इव्हेंटमध्ये आलते.
बर.
इव्हेंटमध्ये आल्यानंतर माझी जी मॅनेजमेंट आहे ती त्यांना आवडली.
बर.
ती मॅनेजमेंट आवडली म्हणून त्यांनी मला कॉन्टॅक्ट केला की तू कुठला आहेस काय किंवा कुठं शिकतोस आणि हे एवढे मॅनेजमेंट करणं हे म्हणजे किती वय, असं तसं विचारलं.
हा. बर.
तर त्यावेळेस माझं 20 एज होतं, आता 22 आहे, 20 एज होतं.
20. बर.
मग ठीक आहे म्हटले. मग हॉटेल मेहुणं पाहुण्याची ओपनिंग झाली.
हा.
ते आमच्या कॉलेजची टीम घेऊन आम्ही गेलो तिथं, मेहुणं पाहुण्याची ओपनिंग केली आणि चालू होतं. तिथली स्पेशल त्यांची तांबडा पांढरा थाळी होती, मटन थाळी, चिकन थाळी.
बर. कुठं होतं हे Hotel?
ते कोल्हापूरला होतं.
कोल्हापूर. म्हणजे त्या त्या हॉटेलला पाहून तुम्ही प्रेरित झाले आणि हॉटेलचं नाव मेहुणा पाहुणं ठेवलं.
हां, नाव म्हणजे तेव्हाच लक्षात घेतलं की आपल्याला काहीतरी लाईफमध्ये जर इन फ्युचर जरी आपण रेस्टॉरंट टाकलं स्वतःचं तरी मेहुणं पाहुणे या नावानंच टाकायचं.
हा. तर हे तुम्ही पाहू शकता की हे आहे काळ्या तिखटातला झणझणीत रस्सा. बघताच तोंडाला पाणी येतंय. आणखीन मी जेवण नाही केलं, थोड्याच वेळामध्ये मी जेवण करणार आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो की क्वालिटी कशी वाटली आपल्याला. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की आता हे थाळ्या भरण्यात येत आहेत आणि थाळ्या भरायच्या अगोदरच कस्टमरची गर्दी देखील तुम्ही पाहिली की लोक वेटिंगसाठी थांबलेले आहेत आणि थोड्याच वेळात ह्या थाळ्या टेबलला लागतील आणि टेबलला लागल्याच्या नंतर ज्या लोकांनी या थाळ्या खाल्ल्यात आपण त्यांचा देखील फीडबॅक घेऊ की जेवण त्यांना कसं वाटतंय हॉटेलचं. तर हे तुम्ही पाहू शकता हॉटेल मेहुणा पाहुण्याची मटण ढवारा थाळी. याच्यामध्ये येते एक राईस वाटी, मटणाची उकड येते, याच्यामध्ये आहे मटणाचा सूप, रस्सा आणि सलाद. आणि त्याच्यानंतरही तुम्हाला लागल्याच्या नंतर एक माणसाला अनलिमिटेड आहे, तुम्ही त्याच्यानंतर बाकी भाकर वगैरे जे काय लागते तुम्हाला अनलिमिटेड घेऊ शकता.
नमस्कार मित्रांनो, आपल्याकडे स्पेशल ढवारा मटण थाळीचा आस्वाद घेण्यासाठी आज आजोबा आलते. आजोबांचं वय कमीत कमी 60-65 असेल, म्हणजे त्यांना पक्काच अनुभव आहे मटण कसं असतं, कसं खायचं आणि कोणत्या क्वालिटीचं मटण खायचं, हा त्यांना अनुभव पक्काच असेल. तर त्यांच्याकडूनच विचारून घेऊया मटणाची चव आणि मटण खाण्याची पद्धत कशी असते आणि काय. आजोबा सांगा, कसं आहे मटण आपलं?
एक नंबर.
छान, एक नंबर.
तुम्ही कधीपासून मटण खाताय?
हो, 5-6 महिने का 8 वर्ष झालं खातोय.
अच्छा, कसं आहे मटण आपलं?
चांगला आहे, एक नंबर, एक नंबर आहे मटण.
क्वालिटी नंबर एक आणि क्वांटिटी पण भरपूर आहे.
कसं वाटलं तुम्हाला?
टेस्ट भारी आहे.
काळा रस्सा कसा आहे आपला?
रस्सा चांगला आहे, प्युअर प्युअर रस्सा खूप भाकरी.
भाकरी कशी आहे? तुम्ही जे हे मटण खाताय उकड, हे तुम्हाला कुठल्या हॉटेलमध्ये मिळालं का आजपर्यंत? प्रॉपरली ओरिजिनल उकड तुम्हाला मिळाली का आजपर्यंत?
नाही, क्वालिटी ना ओरिजिनल उकड आहे. नाही भेटली.
ते फक्त आपल्या हॉटेल मेहुणं पाहुण्यालाच मिळू शकते.
हो.
जी ओरिजिनल उकड आहे ना सूप मधली, ती फक्त हॉटेल मेहुणं पाहुण्यालाच मिळू शकते. तुम्ही कधी आला नसाल तर एक वेळेस अवश्य भेट द्या हॉटेल मेहुणं पाहुणं, येडशी टोल नाक्याजवळ, धाराशिव.
तर मित्रांनो, अक्षरशः खूप भूक लागलेली. आता काहीच वेळामध्ये जेवण येणार आहे. मग रस्सा बघून तोंडाला पाणी येत होतं, आता प्लेट बघून भूक आणखीन वाढल. तर थोड्याच वेळामध्ये आता आमचं जेवण येणार आहे. जेवण झाल्याच्या नंतर तुम्हाला मी फीडबॅक देतो, जेवण कसं आहे, क्वालिटी क्वांटिटी. तर प्लेट आलेले आहेत आमच्या, हे तुम्ही पाहू शकता. रस्सा, भाकर, राईस, उकडलेलं मटण आणि सूप. हे बघून आणखीन वाढली माझी भूक. <laughs> आम्ही जेवायला करतो सुरुवात. तुम्ही बघून घ्या हे आमच्या प्लेट. मित्रांनो, माझ्या आवडीची आई नळी, आता मी पोट भरून खाणार आहे. हे तुम्ही पाहू शकता की मटणाचे किती पीसेस आहेत. क्वांटिटी बघा तुम्ही, 250 रुपयामध्ये तुम्हाला कुठंच एवढी क्वांटिटी भेटणार नाही. 250 रुपये, फक्त 250 रुपयामध्ये राईस आहे, भाकर आहे, मटण सोडता हे बाकीच्या सगळ्या गोष्टी तुम्हाला अनलिमिटेड भेटतील. आणि मटणाची क्वांटिटी एवढी की तुम्ही एक प्लेट खाल्ल्याच्या नंतर दुसरी मागणारच नाही. तर आता मी जेवणाला सुरुवात करतो. एक नंबर आहे रस्सा आणि मटण पण मस्त आहे, झणझणीत रस्सा.
मित्रांनो, आत्ताच मी पोटभर जेवण केलं. तुम्ही पाहू शकता प्लेटमध्ये काही शिल्लक नाही राहिलेलं. हॉटेलमध्ये क्वालिटी आणि क्वांटिटी एकच नंबर आहे. तुम्ही जर ह्या रूटने कधी जाणार असाल तर 100% इथं जेवणासाठी थांबा. मी पण नेक्स्ट टाइम जर इथं आलो या रूटला तर 100% इथं जेवणासाठी येणार. मग कसं
ठरलं की ठरलं, यावंच लागते Hotel mehuna pahuna Yedshi toll नाक्याजवळ.
यावाच लागतंय. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये फक्त इतकंच होतं. आतासाठी टाटा, बाय बाय.